जय शिवराय सर्वांना. नवीन एका ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आत्ता पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात आहे आणि पुरंदर तालुक्यात जे Narayanpur गाव आहे Datta mandir, त्या Datta मंदिराच्या डाव्या बाजूलाच एक मंदिर आहे ना, नारायणेश्वर मंदिर म्हणून. तर आपण त्या मंदिरात आहे आत्ता, नारायणेश्वर मंदिरात. आणि हे मंदिर यादवकालीन मंदिर आहे असं म्हटलं जातं आणि हेमाडपंथी मंदिर आहे. आपण हे मंदिर आत्ता बघूयात, चला.
हर्षा.
आता मंदिराच्या आतमध्ये आलोय आपण. हे मंदिराचे खांब आहेत आणि हा इथे एक सभामंडप असेल पूर्वी आणि तो सभामंडप आता पडलेल्या अवस्थेत आहे. त्या फक्त त्या सभामंडपाचे खांब आता आपल्याला सुस्थितीत पाहायला मिळत आहेत. आणि मंदिराच्या जवळ एक नंदी आहे. हा नंदी बाहेर बसवला आहे. कदाचित याच्यावरून आपल्या शिल्पावरून वाटतंय की हा नंतर बसवलेला, नंतरच्या काळात बसवलेला नंदी असू शकतो. आपण आतमध्ये जाऊयात, दर्शन घेऊयात. मंदिराच्या दरवाजावर तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारची शिल्प आहेत आणि हे द्वारपालाचं शिल्प आहे. पण इस्लामी आक्रमणांच्या काळात हे मंदिराचे जे शिल्प वगैरे आहे त्याचे तोंड वगैरे तोडण्यात आलेले आहेत.
दिलेर खान मिर्झा राजा.
हा, आणि ज्यावेळेस दिलेर खानाचं आक्रमण झालं होतं पुरंदर किल्ल्यावर, ज्यावेळेस पुरंदराचा तह झाला त्यावेळेस या मंदिराची हानी झालेली असण्याची शक्यता आहे. मंदिराची शिल्प बघू शकता, दोन्ही बाजूला द्वारपाल आहे आणि वर गणेशपट्टी आहे. मंदिराच्या आतमध्ये आलोय आपण आणि हे मंदिर टोटल 20 खांबांवर उभं आहे. वरच्या बाजूला बघू शकता मंदिराच्या. मंदिराला इकडच्या बाजूने सुद्धा एक दरवाजा आहे आतमध्ये येण्यासाठी. मंदिराच्या आतमध्ये आलोय आपण आणि मंदिराच्या दोन्ही बाजूला द्वारपाल म्हणून भैरवाचे शिल्प आहेत. बघू शकता तुम्ही, एका हातात त्रिशूळ आहे आणि इकडं डमरू आहे. आणि पण या सुद्धा मूर्ती, ही मूर्ती सुद्धा खंडित झालेली आहे. हात वगैरे मूर्तीचे तोडलेत. कदाचित या हातात साप वगैरे असू शकतो. भैरवाच्या हातात साप असतो, गळ्यात आहे नाग आणि पायावर तुम्ही बघू शकता शिल्पकला आहेत. आणि दोन्ही उजव्या बाजूचा जो भैरव आहे त्याच्या हातामध्ये बघू शकता, इकडच्या हातामध्ये नाग आहे आणि हा डमरू आहे. ही मूर्ती सुद्धा खंडित झालेली आहे बऱ्यापैकी. आपण आता आतमध्ये दर्शनाला जाऊयात. मंदिराच्या आत्ता आपण शिवलिंग बघतोय. हे शिवलिंग खूप म्हणजे खूप मोठ्या आकाराचं शिवलिंग आहे आणि आत्ता बघू शकता समोर देवीचं शिल्प आहे, देवीची मूर्ती आहे. आणि गाभाऱ्यात वरच्या बाजूला बघू शकता एक वरचा जो सभामंडप आहे, फक्त मंदिराला कलर दिल्यामुळे ते आत्ता एवढं दगडी बांधकाम एवढं दिसून येत नाहीये. त्याच्या शिवलिंग बघू शकता, शिवलिंग एक वेगळ्याच प्रकारचं शिवलिंग आहे आणि असं दुर्मिळ प्रकारचं शिवलिंग आहे. आतमध्ये पंती लावण्यासाठी जागा आहे, तुम्ही बघू शकता पंती लावली आतमध्ये. आणि शाळुंकीतून पाणी पडत आहे शिवलिंगावर. मंदिराचं दर्शन झाल्यानंतर आता जाताना एक गणपतीची मूर्ती लागते, उजव्या सोंडेचा गणपती असं इथं लिहिलेलं आहे. पण गणपतीचं दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर जाऊयात आणि बाहेरच्या बाजूनं मंदिर पाहूयात. मंदिराच्या आवारात बघू शकता तुम्ही पिंपळाची दोन झाडं आहेत खूप मोठी आणि मंदिर बघू शकता तुम्ही जी शिल्पकला वगैरे, पण मंदिराच्या शिखराला कलर दिल्यामुळे जे बांधकाम आहे ते एवढं आपल्याला दिसून येत नाहीये. वर्ण पाच फण असणारा नागाचा शिल्प आहे मंदिराच्या वर शिखराच्या बाजूला. मंदिराच्या आपण आता जवळ जाऊन पाठीमागच्या बाजूला बघूयात शिल्प वगैरे. मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार हे पश्चिमेला आहे आणि हे मंदिराचं उत्तर दिशेचं द्वार आहे. या बाजूला सुद्धा द्वारपालांची जी शिल्प आहेत ती खंडित करण्यात आलेली आहेत. आपण मंदिराच्या आता पाठीमागं जाऊन बघूयात मंदिराच्या पाठीमागं कोणती शिल्प वगैरे कोरीव आहेत का, काही मूर्त्या वगैरे आहेत का.
इथं एक देवडी आहे देव ठेवण्यासाठी. कदाचित तिथले देवांची मूर्ती भंग पावल्यामुळे किंवा पडल्या फुटल्यामुळे तिथली काढून ठेवली असेल कदाचित. इथं सुद्धा एखादी मूर्ती असावी पूर्वी. मंदिराच्या पाठीमागं आहे आपण आता आणि मंदिराचं जे शिल्पकाम तुम्ही बघू शकता एवढं अप्रतिम आहे. यादवकालीन मंदिर आहे. आजच्या काळात हे मंदिर जर बांधायचं म्हटलं तर दगडात अशक्य अशी गोष्ट आहे आणि हे बांधकाम वगैरे बघू शकता तुम्ही. मंदिराच्या पाठीमागं एक पुष्करणी आहे, आपण ती बघूया आता. पुष्करणी पण जुनी असेल, पण आजकाल कचरा टाकल्यामुळे पुष्करणीत पाणी खराब झालंय पुष्करणीचं. आणि मंदिराच्या बाजूलाच एक धनकेश्वर मंदिर म्हणून दुसरं एक शिवमंदिर आहे, पण सध्या ते बंद आहे, कुलूप लावले त्याला. छोटंसं मंदिर आहे छोटेखानी. हे सुद्धा दगडी बांधकामच आहे, दगडातच मंदिर आहे आणि हे सुद्धा मंदिर पुरातनच असेल. मगाशी सांगितलं होतं मंदिरावर एक 3 शिलालेख आहेत, त्यापैकी एक शिलालेख हा शिलालेख आहे जो खांबावर कोरलेला आहे.